सध्या गणपती बाप्पाचं सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये आपण बाप्पासाठी नक्की उकडीचे मोदक ट्राय करणार आहोत. पीठ न उकडवता आणि ओल्या नारळाचा वापर न करताही आपण हे उकडीचे मोदक ट्राय करू शकतो. तर तुम्ही देखील असे मोदक ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपी. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी सर्वात प्रथम सारण तयार करून घेणार आहोत. तर मी इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालतीये. तर मोदक बनवण्यासाठी मी इथे आपल्याकडं जे सुकं खोबरं असतं ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरंही आपल्याला यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. जेवढं खोबरं होतं तेवढाच मी इथे गूळ घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट मी इथे बारीक कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला फक्त गूळ वितळेपर्यंत हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची पावडर ॲड करते. तर तुम्ही बघू शकता गूळ पूर्ण प्रकारे वितळलेला आहे. गॅस बंद करूया आणि आपल्याला हे सारण आता थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पिठाची तयारी करूया. तर मी इथे ह्या वाटीच्या मापाने दीड वाटी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालूया आणि आता हे तूप पूर्ण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात. आपण हे पीठ उकडून घेणार नाहीये, तर मी इथे यामध्ये थोडंसं कडकडीत असं गरम पाणी टाकणार आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं पाणी देखील गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं एकदा हे गरम पाणी टाकून घेणार आहोत. थोडं थोडं टाकायचं आहे, एकाच वेळी हात घालायचा नाहीये, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे याला. याचा असा मस्त घट्टसर गोळा तयार झालेला आहे. हा गोळा बनवायला थोडासा वेळ लागतो, थोडं एकजीव व्हायला वेळ लागतो, परंतु हे आता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता याचा छोटासा बॉल आपल्याला तोडायचा आहे. थोडीशी मोठी साईज घ्यायची आहे, म्हणजे मग आपल्याला कळ्यांचे मोदक तयार करता येतात. याची अशी वाटी तयार करून घ्यायची.
काय सांगितलं? Total number of W P, म्हणजे तुझ्याकडे आत्ता करंट बिलिंग करतात तो. Simple W P bill current year previous bill August मध्ये याच महिन्यामध्ये किती जणांनी बिल केलं, किती जणांनी बिल नाही केलं, रिझाईन आणि रिप्लेसमेंट रिप्लेसमेंट म्हणजे
अशी वाटी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला
हा नाही नाही, ते ओव्हरऑल विचारताय तुम्ही.
यामध्ये ते फिलिंग भरून घ्यायचं आहे.
दिलेलं कुठं नाही ना प्लॅन खाली बघ, ते दिलेलं आहे.
अगदी भरपूर भरपूर घालायचं आहे आणि आता कळ्या तयार करायच्या आहेत.
Review the
तर कळ्या तयार करण्यासाठी खूप जास्त मेहनत लागत नाही, अगदी झटपट कळ्या तयार होतात.
plan. Discuss in detail about the your plan.
हळूवार असं गोल गोल करत आपल्याला हा मोदक जुळवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे मोदक आपले तयार करून झालेले आहे. आता आपण याला उकडून घेणार आहोत. मोदक उकडण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. इकडे मी एक चाळणी घेतलेली आहे आणि आपण याला थोडासा असा तुपाचा हात लावणार आहे, म्हणजे मग आपले मोदक चाळणीला चिकटणार नाही. मी वरती याला थोडं एक एक काडी केशराची लावलेली आहे, हे बिलकुल ऑप्शनल आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे, मोदक मी त्यावर ठेवले. आता झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला हे व्यवस्थित उकडून. तर इकडे आपले मोदक पूर्ण प्रकारे शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे मोदक ऑलमोस्ट रेडी आहेत. त्यावरतून थोडंसं तूप, आहा, मी तुम्हाला एक मोदक असा तोडून दाखवते. वा, तर मस्त असे आपले हे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अगदी झटपट तयार होणारे हे उकडीचे मोदक आपण आता बाप्पासाठी नक्की ट्राय करणार आहोत. तर तुम्ही देखील असे हे उकडीचे मोदक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. Thank you.